पावसाळी अधिवेशनाचा आजचा तिसरा दिवस आहे. काल काँग्रेसचे Nana Patole यांचं काल निलंबन झालं आणि आज विरोधक आपली काय भूमिका मांडणार आहेत याकडे लक्ष असेल. कामकाज आज सुरळीत पार पडेल का याकडे सर्वांचं लक्ष आहे. काल Nana Patole काँग्रेसचे जे आमदार आहेत त्यांचं काल विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी निलंबन केलं आणि त्याच मुद्द्याला धरून आज अधिवेशनाच्या तिसऱ्या दिवशी आज गदारोळ होण्याची शक्यता आहे. त्यामुळे कामकाज आज सुरळीत पार पडेल का याकडे सर्वांचं लक्ष आहे. पावसाळी अधिवेशनाचा आजचा तिसरा दिवस आहे. 2 दिवस झालेले आहेत आणि 2 दिवसामध्ये अनेक मुद्दे विरोधकांनी उपस्थित केलेले आहेत आणि त्यामध्ये Nana Patole यांचं काल निलंबन करण्यात आलं, ज्याचं कारण आहे शेतकरी मुद्द्यावरून Nana Patole हे आक्रमक झाले आणि त्यांनी विधानसभा अध्यक्ष यांच्या खुर्चीजवळ जाण्याचा प्रयत्न केला आणि राजदंडाला त्यांनी स्पर्श केलं आणि यावरूनच विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी काँग्रेसचे आमदार Nana Patole यांच्यावर निलंबनाची कारवाई करण्यात आली. एक दिवसांचं काल निलंबन त्यांचं करण्यात आलेलं आहे. आज पावसाळी अधिवेशनाचा तिसरा दिवस आहे आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. शुभम उमाळे आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. शुभम, आज पावसाळी अधिवेशनाचा तिसरा दिवस आहे. 2 दिवस झाले आहेत, अनेक मुद्दे विरोधकांनी उपस्थित केले ज्याला सरकारनं देखील उत्तर दिलेलं आहे. मात्र कालचा दिवस काँग्रेससाठी, काँग्रेसच्या आमदारांसाठी वेगळा आहे आणि तोच मुद्दा धरून आज काँग्रेसचे आमदार विरोधक आक्रमक होण्याची शक्यता आहे. Nana Patole यांचं निलंबन झालेलं आहे. आजचं कामकाज कसं असेल?
तेजस, पावसाळी अधिवेशन सुरू झालेलं आहे मुंबई विधानभवन या ठिकाणी आणि खरं तर कालचा दिवस चांगलाच वादळी ठरलेला आहे. काँग्रेसचे आमदार आणि माजी विधानसभा अध्यक्ष Nana Patole यांचं निलंबन जे आहे एक दिवसांकरिता विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्याकडनं करण्यात आलं होतं आणि त्यामुळे कुठेतरी काँग्रेसमध्ये चांगलीच आणि Congress आणि विरोधकांमध्ये चांगलीच एक वेगळी त्यांची पद्धतीची विरोधकांची भूमिका जी आहे ती पाहायला मिळाली होती आणि त्या भूमिकेनंतर नेमकी आज त्यांची भूमिका काय असेल शेतकरी प्रश्नांना घेऊन हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. खरं पाहायला गेलं तर टिळेकर यांच्या वक्तव्यावर त्यांनी माफी मागावी अशा पद्धतीची मागणी Nana Patole आणि सर्व महाविकास आघाडीकडनं करण्यात येत होती. पण हे जरी असलं तरी मात्र आज एक नवीन मुद्दा आहे तेजस, तो म्हणजे असा की काल आपल्या आषाढी वारीला गालबोट लागलेला आहे. दौंड तालुक्यामध्ये एका मुलीवर अत्याचार झालेले आहेत. एका परिवाराला चाकूच्या धारेवर दमदाटी करून त्यांच्या अंगावरचे दागिने काढून घेतलेले आहेत. ही सर्व घटना मध्यरात्री घडली होती आणि त्याचेच पडसाद कुठेतरी आज जे आहेत आजच्या अधिवेशनाच्या तिसऱ्या दिवशी पडताना दिसून येणार आहेत. खरं तर खूप मोठा मुद्दा आहे हा आणि अजून देखील सर्व आरोपी जे आहेत ते फरार आहेत, त्यांना अटक नाही झाली आहे, त्यांचं शोधकार्य घेणं सुरू आहे. पुणे ग्रामीण पोलिसांच्या एकूण 50-50 पोलिसांच्या 8 टीम तैनात करण्यात आलेल्या आहे, असं देखील महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर यांनी आपल्याच सोबत Jai Maharashtra सोबत बोलताना ही माहिती जी आहे ती गृह विभागाची समोर दिलेली आहे. नेमकं याच मुद्द्यावरनं आज विरोधक जे आहेत सत्ताधाऱ्यांना घेरण्याचा प्रयत्न करतील. गृहमंत्री असलेले Devendra Fadnavis यांना देखील प्रश्न विचारतील आणि घेरण्याचा प्रयत्न करताना दिसून येतील. तेजस,
अगदी शुभम सोबतच राहा. अजून एका बातमीचे तपशील आपल्याकडून जाणून घ्यायचे आहेत. बोलूयात त्या बातमीकडे.